नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज साजूक तुपातला बीटचा halwa बनवून दाखवणार आहे पौष्टिक असा, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. halwa बनवण्यासाठी बीट, विलायची, गूळ, तूप एवढं साहित्य घेतलंय. आता बीट अर्धा किलो घेतलंय. त्या अर्धा किलो बीटासाठी शंभर ग्रॅम गूळ घेतलाय बघा. आणि तूप आपल्याला लागन तसं टाकायचं, कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं असं काय नाही तुपाचं. आणि दोन चार विलायची घेतल्यात. आता गूळ खिसून घेते. आता गूळ आपल्याला का खिसायचा आहे, एक अर्धा खडा ही असतो गुळात. आता गुराळात बनवलेला असतं त्याच्यामुळे एवढा कोण विचार करतं का, वाळूचं खडं हे जातात बघा त्याच्यात. आणि आपल्याला ह्याच्यात टाकला म्हणजे कढईत आपल्याला हलव्यात टाकला की गुळही करतो पटकन, त्याच्यामुळे आपल्याला खिसून घ्यायचा गुळ. हलव्याला आता कोण कोण काय करतं, साखर पण टाकतं बघा, पण साखर आपल्या शरीरासाठी चांगली नाही बघा, त्यासाठी गूळ टाकलेला चांगला, त्यासाठी गूळच टाकून करायचा halwa. आता बीटचे साल काढून घेते बघा मी. अशी सगळी वरची साल काढून घ्यायची. बीटची साल काढून झाली, आता खिसून घेते. बीट शरीरासाठी चांगला असतो, तुम्ही असं भाकरीसोबत खावा, कधी halwa करून खावा, जेवणासोबत तर लय चांगलं बरं का, रोजची रोज घेतलं तरी रक्तवाढीला चांगलं असतं बीट.
बीट खिसून झालंय बघा, हो का एवढं झालंय. विलायची कुटून घेते. हो का अशी विलायची साल काढून घेते बाजूला. आता बारीक करते विलायची. आता विलायची बारीक झाली, काढून घेते. कढई चुलीवर ठेवून घेते आता. कढईत तूप टाकून घेते आता. तुपात खिसलेलं बीट टाकून घेते. हलवून घेते आता. आपल्याला ह्याला एकसारखं हलवून भाजून घेते. तर बीट भाजून घेतल्यावरच आपल्याला गूळ टाकायचा बघा. आता गूळ टाकल्यावर काय होतं, गुळाने पाणी सुटतं आणि चांगलं भाजत नाही, म्हणून तुपात चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला आधी. असं हलवून भाजून घ्यायचं. आता गूळ टाकून घेते ह्याच्यात. आता हलवून घेते असं सारखं सगळं एकदम मिक्स करून घेते, म्हणजे पाणी सुटून गुळाला.
आता भाजून घेतलंय चांगलं. आता गुळाच्या पाण्यात आता शिजून निघून बघा. आता विलायची टाकून घेते आणि हलवून घेते मिक्स करून. आता गुळाने पाणी सुटायला लागलंय, सगळं आपल्याला पाणी आटून घ्यायचं आता. आता हे गुळाचं पाणी सुटलेलं आहे का, ते बारीक जाळावर आपल्याला आटून घ्यायचं बघा असं हलवून. आणि जास्त जर जाळ लागला तर चिटकतं खाली मग. आता पाणी आटत आलंय. आता दोन मिनिटं ठेवते बघा असं त्याच्याकडे. हे झाला बीटचा halwa. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.